ahmednagar शहरातील कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना गोपनीय माहिती मिळाली की कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीत रेल्वे स्टेशन परिसरात गाडीलकर वीटभट्टी शेजारी पत्राच्या आडोशाला अविनाश यादव हा इसम विनापरवाना एच पी आणि भारत गॅस कंपनीच्या घरगुती गॅसच्या टाक्या स्वतःच्या जवळ बाळगून लोकांच्या जीवितास धोका निर्माण होईल हे माहीत असतानाही अनधिकृतरित्या रिफिलिंग करत आहे. माहिती मिळताच संबंधित इसमावर कारवाई करण्याबाबत पोलीस उपनिरीक्षक पाटील यांना आदेशित केलं. त्यावरून त्यांनी पोलीस स्टाफ, पंच तसेच पुरवठा निरीक्षक यांच्यासह छाप्याचं नियोजन करत संबंधित ठिकाणी जाऊन पाहणी केली असता एक इसम घरगुती वापराच्या गॅस टाक्या एका बाजूने दुसऱ्या बाजूकडे ठेवत असताना दिसून आला. त्याच्यासमोर वजन काटा आणि गॅस रिफिलिंगची ही मशीन ठेवलेली दिसल्यानं खात्री होताच पोलिसांनी छापा टाकला आणि त्या ठिकाणी अविनाश यादव याच्या ताब्यातून एकोणपन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल, त्यात चौदा रिकाम्या एच पी कंपनीच्या घरगुती गॅस टाक्या, एक भारत गॅस कंपनीची सीलबंद गॅस टाकी, एक एच पी कंपनीची अर्धवट भरलेली गॅस टाकी, एक वजन काटा, गॅस रिफिलिंग प्रेशर पंप, दोन्ही बाजूस पाईप जोडलेला असलेला असा मुद्देमाल आढळून आल्याने पंचासमक्ष पंचनामा करत तो ताब्यात घेण्यात आला आणि संबंधित आरोपी विरुद्ध police head constable Ravindra Takle यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी हरीश खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली कोतवालीचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे आणि त्यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी Shafi Sayyad, news today twenty four, Ahmednagar.